आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
स्किप करा आणि कट करूच नका ते. ते लेफ्टला दाखवा.
आणखीन काही लोक आहेत.
आहे, दोन भाऊ एकत्र येतात. आज काळाची गरज आहे की दोन भाऊ एकत्र येतात.
आमचं एवढं सांगायचं आहे, आज ज्या पद्धतीने मराठी भाषेला डिवचण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, त्यांच्यासाठी हे वक्तव्य की आज एकतर दोन भाऊ एकत्र आणि मराठी माणूस आज इथे येतोय, लक्षात ठेवा, मराठी माणूस इथे येतोय. आणि मी सर्व हे जे केडिया हे ते सगळे जे लोक आहेत ना, मी त्यांना एक उत्तम मी त्यांना सांगू इच्छितो, केडिया केडिया नाही, तो कीड आहे. गुजराती समाजाला मराठी माणसाच्या समोर दुश्मनी लावायचा प्रयत्न करतोय. तू स्वतः संरक्षण मागतोय देवेंद्र फडणवीसकडे आणि गुजराती समाजाला भडकवण्याचं काम करतोय. म्हणून तुला माझं एवढंच सांगणं आहे, शांत राहा, गप्प बस, नाही तर तुझ्या कानाखाली पण नक्की वाजणार.
आणि जे जय महाराष्ट्राचा जो नारा काढला होता, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जय हिंद जय महाराष्ट्र, हे महाराष्ट्रात तुम्ही आहात, मी गुजराती आहे. गुजरात जय गुजरात बोलला की शंभर टक्के मला असा आनंद वाटेल की गुजरातचं नाव कुणीतरी जय महाराष्ट्र म्हणा. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र, आणि अशा वेळी तुम्ही कशाला जय गुजरात म्हणून मराठी माणसांना डिवचण्याचा प्रयत्न करता, हे चुकीचं आहे. चला. अरे वा.
दादा, असं जाऊ दे.
अ, तुम्ही कुठून आला?
मी चांदिवली विधानसभेमधून आलो. ते बॅनर घे, हे चमा हे घ्या, हे जरा ह्याला घेतो हा.
अ, कुठून आलात आपण?
मी चांदिवली विधानसभेमधून आलेलो आहे. मी एक पक्षाचा विभाग अध्यक्ष आहे आणि मी या महाराष्ट्राच्या गुजराती मराठी आहे.
अ, गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की जो सरकारने जी आर काढला होता, हिंदी सक्तीचा जो वाद सुरू झाला होता, भाषिक वाद अ, सुरू झाला होता, गेल्या काही दिवसांपासून पाहतोय. आणि अशामध्ये तुमचं जे हे बॅनर आहे त्यामध्ये तुम्ही लिहिलंय की तुम्ही कट्टर हिंदू आहे, मी गुजराती आहे. हा ठळक मेसेज सांगण्याचं कारण काय?
बघा, हा ठळक मेसेज मी त्या लोकांना सांगतोय जे मराठी भाषेचा अपमान करतायत. मी पण गुजराती आहे ना. आज या महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झाला, माझे वडील इथं आले, साठ वर्षापासून आमचे वडील इथं राहत आहेत. या महाराष्ट्रांनी मान दिला, सन्मान दिला, पैसे दिले, सगळं काय दिलं. आणि मग तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सांगणार की मी गुज मराठी बोलणार नाही, जा मराठी की भाड में, मराठी की तेल लेने, हे तुम्ही काय म्हणताय? म्हणून मी एक ठळक मेसेज दिलाय की महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषेचा सन्मान तुम्हाला ठेवावाच लागेल आणि अभिमानाने ठेवा. भिवून किंवा घाबरून तुम्ही मराठी भाषेचा सन्मान करू नका. तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही सांगा, मला मराठी येत नाही, मी शिकणार, मी बोलणार. अहो, असं बोलला की मराठी माणूस तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. तुम्ही सांगा मराठी माणसाला मी मराठीला प्रेम करतोय, तो मराठी माणूस माणूस तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. पण जर तुम्ही बोललात की मराठी गई खड्डे में, मराठी गई तेल लेने, मराठी गई भाड में, तर कानाखाली आवाज नक्की येणार. हे मी एक गुजराती म्हणून सन्मान्य राज साहेबांचा भानुशाली सांगतोय. म्हणून कृपया आपण हो चला. म्हणून मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे नक्की. धन्यवाद.
मराठी एकजुटीचा, मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा.
नाही, घ्या आपलं. चला.
आवाज आहे तुला? आवाज नाही.
आपण पाहू शकता की कशा प्रकारे कार्यकर्ते या ठिकाणी शक्ती प्रदर्शनच म्हणावं लागेल आणि वेगवेगळ्या बॅनरच्या माध्यमातून त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत. या ठिकाणी हे एक कार्टून जे आपण म्हणू शकतो व्यंगचित्र या ठिकाणी काढलं गेलेलं आहे, त्या माध्यमातून सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातले असतील त्यांच्यावर टीका केली जाते. दुसरं जे एक बॅनर या ठिकाणी आहे, महाराष्ट्रात चुकीला माफी नाही अशा प्रकारचं एक कार्टून आपण पाहतोय की ज्या माध्यमातून कार्यकर कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून काही संदेश दिला जातोय. थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलं की एक मी गुजराती आहे आणि गुजराती म्हणून महाराष्ट्रात मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही, महाराष्ट्रात राहायचंय तर गुजराती यायलाच हवं अशा पद्धतीनं हा संदेश पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे. आणि खरं तर आजच्या या विजयोत्सवाचा हाच उद्देश आहे की मराठीसाठी जे एकत्र येणार आहे त्या सगळ्यांनी या मेळाव्यासाठी यावं असं खुलं आमंत्रणच दोन्ही बंधूंकडून देण्यात आलं आहे आणि त्यासाठीच हे कार्यकर्ते जमले आहेत. खरं तर हे केवळ कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे नाही आहेत, तर मराठीवरती ज्यांचं प्रेम आहे, मराठी भाषेवर ज्यांचं प्रेम आहे, मराठीचा अपमान जे सहन करू शकत नाहीत ती सगळी मंडळी या ठिकाणी दाखल झाली आहेत आणि या अशा पोस्टरच्या माध्यमातून त्या आपल्या भावना व्यक्त करत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ते पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन पाहतात. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पक्षाच्या वतीने कार्यक्रमाचं नियोजन सगळं पाहिलं जात होतं. काल डोम परिसरात या कार्यक्रमाची रंगीत तालीम झाली, त्यावेळेस देखील त्यावेळेस देखील अनिल परब उपस्थित होते. अनिल परब हे ठाकरे गटाचे महत्वाचे नेते आहेत. त्यांच्याकडून काल पाहणी करण्यात आली होती. आजही ते कार्यक्रमास्थळी अर्थात दाखल झाले आहेत आणि एकंदर नियोजनाची ते पाहणी करत आहेत.
ओरडतात तिकडे. इथे पण तसंच चालू आहे मग. परब साहेब स्वतः तिकडे, इथे पण भांडणं चालू झाली. नाही नाही, गेले पोलीस तिकडे.
शिवसेनेसाठी, मनसेसाठी, तमाम मराठी माणसासाठी हा सुवर्ण क्षण आहे आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी तमाम मराठी माणसं आज इथे जमलेली आपण बघतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की हा क्षण मनात साठवून याच्या पुढची वाटचाल होईल.
दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र येणार आहेत, त्याचा विशेष आनंद जो लोकांमध्ये पाहायला मिळतो.
आज दिसतोय की ठाकरे परिवाराच्या बद्दल महाराष्ट्राचं जे प्रेम आहे, हे प्रेम आज आपल्याला दिसतंय.
विरोधक म्हणतात ठाकरे ब्रँड संपलाय, एकत्र आले.
विरोधक काय म्हणतात याला मी काय महत्व देत नाहीये. विरोधकांनी इथे येऊन बघावं, ठाकरे ब्रँड काय आहे तो इथे येऊन बघावं.
असं कळतं की दोनच भाषण होणार आहेत उद्धव ठाकरे.
मला माहित नाही, मी नियोजनाचा त्या नियोजनाचा भाग नाही, पण मला एक गोष्ट नक्की माहिती आहे की जे काय होईल ते अप्रतिम होईल. धन्यवाद.
परंतु सुधीर सुधीर भाऊ असं म्हणतात की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकच पक्ष स्थापन करावा आणि राजकारण करावं म्हणून.
सुधीर भाऊंच्या सल्ल्याने राजकारण चालत नाही ना.
ठीक, thank you.
Yes, thank you.
लोक येतात आहे.
हे आता तुम्ही बघितलं असेल, आठ साडेआठल्या वाजल्यापासूनच मोठ्या प्रमाणावरती सर्व मराठीवरती प्रेम करणारे या राज्यातली सर्व लोक आता एकत्रित येत आहेत. वेगवेगळे चित्र चलचित्र काढून स्वतःहून उत्साह रीतीने वाजत गाजत येत आहेत आणि मला वाटते हीच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या सर्व मराठी भाषेवरती प्रेम करणाऱ्या लोकांचा हा एकत्रितीकरण या निमित्ताने होतो आणि एक नवीन नांदी पुढच्या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय याची सुरुवात होते असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही.
परंतु सातत्यानं ठा- दोन ठाकरे एकत्रित येतात आहेत, ठाकरे ब्रँड हा राज्यात येतोय आणि त्याचवरती विरोधक मात्र टीका करताना पाहायला मिळतात. परिणय फुके काल म्हटले की या ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे आणि काल एक कविता जी आहे ती वरच्या सभागृहात अर्थात तुमच्या सभागृहात त्यांनी सादर करून दाखवली.
काय आलंय ते काही लोकांना आता त्यांनी स्पोक्स पर्सन्स केलेले आहेत दोन तीन दिवसापासून. आता हे नवीन नवीन लोक काही तयार होतात आणि त्यांना काल ते कविता बोलले तेही ऐका, परवाच्या दिवशी सरकारमध्ये असून पण देखील आमदारांची कामं होत नाही, प्रशासन दाद देत नाही, या या भावना देखील त्यांनी व्यक्त केली आहेत. मला वाटते ते नजरअंदाज न करण्यासारखे आहेत. तर असे काही लोक जे येत असतात, बोलत असतात, ते फार त्यांना किंमत देण्याची गरज नाही.
सुधीर भाऊ असं म्हणतात की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकच पक्ष काढावा आणि त्याच्यानंतर राजकारण करावं असं सुधीर भाऊ म्हणतात.
कसं आहे, आता सुधीर भाऊच्या वेदना आम्ही समजू शकतो. त्यांचा सूचना कधी कधी ते व्यापक देतात, कधी कधी ते मार्मिक देतात. आता ते काय भावनांनी बोलले ते मला माहीत नाही. एक गोष्ट तरी नक्की आहे, एकत्रित यावं या मताशी तरी ते सहमत झाले याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
ठीक,
तुमची सभा ही जिहादी सभा आहे असं नितेश राणे म्हणतात.
हा, ते कुठे आहेत? आहेत का आज? मुंबई मुंबईत गावी गेले.
काय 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 बोलले?
जो उसमें मराठी प्रेमी जो है उनको भी आमंत्रण दिया गया था, उनको क्या समझ रहा है कि आना चाहिए?
जिस तरीके से देखिए, तमाम सारे लोग यहाँ पहुंचे हुए हैं.
मराठीच्या मुद्द्यावरतून आज दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आज एकाच व्यासपीठावर येणार आहेत. एक व्यासपीठ तयार करताना पाहायला मिळणार.
मंत्रिमंडळात जायला म्हणून दावत केलेली मंडळी.
सरकारवरती हा सगळा जो आहे.